तर मी आलो होतो धाराशिवला आणि कल्याणच्या दादांचा मला आत्ता अजून एकदा परत फोन आलाय की तू ये, माझी तब्येत लय बिघडली आहे. आता माझ्यासाठी त्यांनी खूप काही केलंय, माझ्यासाठी, माझ्या लेकराबाळांसाठी. आम्ही एकत्र यावं म्हणून त्यांनी खूप प्रयत्न करून आम्हाला एकत्र आणलंय. आता ती नीट राहत नाही किंवा ती खोटं बोलते ते मला पटत नाही, किंवा तिनं उगाच काही तर बोललं तर मला ते पटत नाही. आता आज पण कशी बोलली ती व्हिडिओमध्ये की तुम्ही माझ्या आईबापावरती जळताय. माझं काय नडलंय कोणाच्या आईबापावरती जळायचं आणि करायचं? तर मला आता असा प्रश्न पडलाय, दादाने आपल्यासाठी एवढं केलंय ना, आपण एवढं नाही करू शकत का? त्यांनी म्हणतात की की तू ये की इकडं, मला बरं वाटेना असं तसं म्हणायल्यात. मग मी विचार केला की मी जावं. तर तिला पण बोललो मी जाऊ काय, तर ती म्हणती जावा, मी काय अडवते काय असं म्हणते. आणि पोरं पण म्हणतात जावा, जाऊन या. बाबांना पण विचारलं मी फोन करून की असं असं दादा म्हणतात की तू ये, मला बरं वाटेना असं. आणि मला त्यांनी खूप दिवस झालं फोन पण करत नव्हते, तर त्यांनी खूप दिवसांनी कालपासून असं फोन करतात सारखं की नेता तू ये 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 ये. मग माझी पण इच्छा व्हायली की मी जाऊनच यावं. बघू आता काय काय. आणि आता जर हिनं नाटकं केलं आणि पोरांना मारलं, पोरांना मारती होती मुद्दा मारती, पोरांना मारलं मग ते चांगलं आहे का उगं लेकरांना मारायचं? मी नसलो की चान्स मिळतो तिला. मग मी आता धाराशिवून चाललोय परत. मी अजून एकदा त्यांच्याशी बोलणार आहे की मी जाऊ काय, तुम्ही व्यवस्थित राहणार काय? आता समजा मी गेलो, एक दिवसात पळून येणार आहे का परत, किंवा एक दिवसात त्यांनी मला येऊ देतील काय? नाही. <coughs> समजा मी आज निघालो इथून तर उद्या पोहोचणार, उद्याचा एक दिवस, परवाचा एक दिवस, दोन दिवस तरी तिथं माझा मुक्काम म्हणजे मी राहणार ना, दोन दिवस तरी ठेवणारच त्यांनी, लगेच वाट लावतेत काय परत. मग दोन दिवस मी चाललोय, नीट राहणार काय हे विचारून जर त्यांनी म्हटलं जा तर मी येईल. मला वाईट लय वाटलंय आज, कारण कसं आहे माहिती आहे का, तिनं मला कशी बोलली की तुम्ही माझ्या आईबापावरती जळताय, तुम्ही कपटीपणानं वागताय, तुम्ही मा तुम्हाला माझी माणसं नकोय, मी आजारी पडले तर नकोय. अगं बाई मग तुला नेतंय कोण? माझ्याशिवाय तुला दवाखान्यात दुसरं नेणार कोणी आहे का? मीच घेऊन जातो ना, बडबड जरी केलं काय जरी केलं तरी मीच घेऊन जातो ना. आणि अजून एक गोष्टीचा मला तिच्यावरती राग येतो की आपल्याकडं जेवढं आहे त्यात माणसानं सुख समाधानी असावं. आपल्या आता ती कशी बोलली की हेच घ्यायला लागतंय तेच घ्यायला लागतंय म्हणून मला कधी घेऊन देत नाही. अगं बाई मग तू आपल्याकडं हाय नाही हे घरात तुला पण कळाय पाहिजे ना.
आणि उगा खाऊन माजावं माणसानं, टाकून नासाडी करून वाटोळं करून माजू नये. मग ती घरात असं वाटोळं करणार, आपण खातोय तर तेव्हा मुद्दाम भांडणं काढणार आणि पुन्हा ते वाटोळं झालेलं पण तिला आवडणार. मग हे चांगलं आहे का? पोरांना खाण्यापिण्याला अडवू नको म्हणतोय मी, पोरांना खाऊ दे पिऊ दे. <coughs> आता मला म्हणतात तू वाईट वळण लावायला लेकरांना. माझी लेकरं कोणत्या वळणावर आहेत ते मला माहीत आहे, चांगल्याच वळणावर आहेत, त्यांनी मला चांगलंच माहीत आहे. आणि कोणती एक बाई मला लय, मला तिच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ असणार आहे. तिनं जरी नाव बदलून मला घाण घाण बोलली तरी पण तिचं नाव आपल्याला समजलंय, तिची I D आपल्याला मिळालेली आहे, ओरिजिनल नाव का आहे ते उगं फेक. मला खूप साऱ्या ताईंच्या जे कमेंट येतात त्यावरती राग नाही आहे, त्या मला मी चुकतोय किंवा ती चुकते तर तिथं ते आम्हाला समजावून सांगतात, पण त्यांच्या रिअल I डीने. पण ते फेक I डीमध्ये येऊन शिवीगाळ केली की मग आपलं डोकं लय हालतंय, मग त्यांना मी दाखवणार आहे. मग मी काय विचार करतोय, तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा की मी काय करावं. आज रात्री साडे अकराला ट्रेन असते, त्या ट्रेननं मी जावं नाही जावं, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आठ वाजता तर येतोच येतो. मग आठ ते दहापर्यंत तुम्ही कमेंट करू शकताय की मी जावं की नाही जावं कल्याणला. दादा मला बोलवत आहेत, त्यांनी म्हणतात की नेता ये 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 ये, माझी तब्येत बरी नाही. हाड ये हाड हाड. इथं हायवेवर बसलोय, पोरांना खायला घेतलंय, ते कुत्रं पळवतील ना पिशवी. हे काय इथं असं बसलोय धाराशिवच्या, हे आपले हातलय आहे माझ्या पाठीमागे. हातलाई समोर बसलोय मी, माझ्या पाठीमागे हातलाईचं मंदिर आहे वरती, आणि मी इथं खाली बसलोय. म्हणलं आता व्हिडिओ काढावा, सगळ्यांना विचारावं, सगळ्यांचं मत पण काय येतंय. आणि दादा मागं पण खूप आजारी पडले, मग त्याच्यानंतर अं, त्यांनी मी बोललेलो बघा दादा आजारी पडले, तेव्हापासून माझं आणि त्यांचं बोलणं जरा कमीच होतोय. कदाचित भांडणाचा देखील राग आला असेल, असं पण असू शकतंय. ओळखीची माणसं होती, हसत हसत गेली. म्हणजे <coughs> त्यांनी असं दूर पण झालेत ना थोडंफार, त्यांना राग असेल बाबा भांडणं करतात हे ते म्हणून, असं पण काय असू शकतोय. त्यामुळं पण त्यांनी माझ्याशी संपर्क तोडला असेल कदाचित. मग आत्ता त्यांनी स्वतःहून म्हणतात की नेता ये, तर मी जाऊन येतो एकदा, बघून नेमकं काय झालंय काय नाही. आता ते तुम्ही सांगा मला नेमकं. अजून जाण्याचं फिक्स नाही आहे बरं काय. यांनी जर सांगितलं मला की तू जा, बाबा वगैरे सगळ्यांना विचारून, पोरांना पण म्हणेल बाबा दोन दिवस नीट राहणार काय. एकतर आजूबाजूची पण लोक चांगली नाहीत, पोरांशी भांडणं काढतात, त्यामुळं वेगळं टेन्शन असते. आता लेकरं आहेत तिथं, दुसरी पण लेकरं आहेत, खेळत खेळत त्यांचं वादविवाद होत असतोय, पण त्या भांडणांना वेगळा रूपांतर देतात ती लोकं. मोठ्या मोठ्या लोकांमध्ये पण त्या कारणावरून लेकरावरून भांडणं लागते. मग या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागेल आणि तुमच्या कमेंटवरती डिपेंड आहे. आता तुम्ही जा बोलले तर जाईल, नाही बोलले तर राहील. आणि खरं मेन डिपेंड आहे आता बाबांवर आणि पोरांवर. तिचं काय मी कोणतं ऐकत नसतोय, पण ती बोलली मला सकाळी पण, जायचंय काय तुम्हाला अडवलंय काय मी, असं माझं मध्ये सांगताय की ही भांडणं करते मी कुठं गेलो तर, असं म्हणजे त्यांना वाटेल की ख मी तिकडं जाण्यासाठी भांडणं करते काय, असं त्यांना वाटू नये. मी करत नाही आणि खरं ती त्या कारणासाठी भांडणं करते, मी असं बोललो पण नाही आहे. मी हे बोललोय की मी नसलो की पोरांना मारहाण करते, मग माझं डोकं हलतंय. बघू मग काय होतंय काय नाही. तुम्हाला पण तिथं गेलो तर घरी गेलो एखाद्या वेळेस मी व्हिडिओ काढला तर व्हिडिओतच विचारेल मी जाऊ काय म्हणून, काय म्हणतात काय नाही बघू मग. <coughs> अशा आजारपणात माणसानं साथ द्यावी असं मला वाटतंय. त्यांचं कसं दोन्ही भैया जॉब करतात, अशा गाड्या आल्या की आवाज नाही येत म्हणून थांबावं लागतंय. ओळखीची पोरं गेली ना ते हसायला. मला माझी तर अक्कलच बंद पडल्या, काय करावं आणि काय नाही काहीच कळना मला. असं पण या भांडणानं पण माझं डोकं लय दुखायलंय, वैतागलोय. म्हणून माझी पण इच्छा होती की जावं दोन दिवस राहून मस्तपैकी यावं असं. आणि बघू काय होतंय काय नाही, तुम्हाला मी सांगेलच. चला बाय.